छत्रपती शिवाजी महाराजांची जुन्नरी पुण्यभूमी जन्मभूमी वारकरी संप्रदायाचा विचार हा उभ्या महाराष्ट्रामध्ये पोहोचवला विचारवंत आणि आचारवंत म्हणून वारकरी संप्रदाय वंदनीय मानतो असे श्रद्धेय वंदनीय पुंडाजी बाबा डेरे यांची पुण्यभूमी असलेल्या वैष्णोधाम मुसकेवाडीच्या ग्रामीण विकासाच्या प्रक्रियेतल्या एका उत्तम कार्याला भेट देण्याच्या निमित्ताने आमच्या नेत्या विकासाच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं काम इतरांसाठी दिशादर्शी आहे अशा आदरणीय गुस्की यांच्या माध्यमातून येण्याचा योग आला खर तर संतोष नाना आणि गणेश रावांनी या ठिकाणी भूमिका मांडली अनेकांना मनोगत व्यक्त करायची होती परंतु वेळ कमी आहे गावच्या सरपंच शिल्पा आणि त्यांच्या सहकारी यांनाही या ठिकाणी बोलता आलं नाही परंतु आपण सगळं उन्हात उभ्या आमच्या अधिकारी रविवार असून देखील या ठिकाणी उपस्थित आहे पण आज इथं आल्यानंतर तर एकवीस तारखेला ताईंचा आमचा या कार्यक्रमाचा नियोजनाचा भेट होता एकवीस तारखेला जिल्हा नियोजन समितीची बैठक होती ताई आणि आम्ही जिल्हा नियोजन समितीबरोबर काम करतोय परंतु तीही बैठक पुढे गेली आणि आज हा कार्यक्रम होत असताना खर तर आपल्या ग्रामपंचायतीचा सगळा परिसर पाहिल्यानंतर डोंगराने वेळलेलं आपलं गाव आहे अनेक करत गेल्या बावीस वर्षामध्ये मुंबईला लिडरशिप करत असताना मुंबईला सार्वजनिक काम करत असताना आपल्या मातीशी नाळ कायम ठेवून आपल्या गावाला परिसराला मोठं करावं म्हणून त्यांनी काम सुरू केलं आणि ताई आणि मी दोन हजार दोन साली पुणे जिल्हा परिषदेच्या सभागृहात आलो तर ताईने मागं कधी पाहिलं नाही वीस वर्ष त्यांना जिल्हा परिषदेचं अव्यातपणे नेतृत्व करायला मिळणं हे बदल त्या काळात अवघड गोष्ट आहे माझा मतदारसंघ एकदा एस टी महिला रिझल्ट झाला तर मला एक वेळेला गॅप घ्यावा लागला ताईने मतदारसंघ जरी बदलले तरी या तालुक्यातल्या जनतेला ताईवर प्रेम केलं याचं कारण काय तर ताईंची काम करण्याची जी पद्धती आहे जी तळमळ आहे त्यांची मनात तिची इच्छा आहे कारण आम्ही म्हणली जुन्या पुढाऱ्यांसारखं काम करत नाही लोकांना हिरपाटे घालायला लावायचे लोकांना आपल्या पुढे पुढं करायला लावायचं आपलं कौतुक करून घ्यायचं खूप अडचणीत लोकांना पकडायचं मग काम करायचं ही जुनी पद्धती आम्ही बंद करून टाकली अनेक गाणेकांनी उल्लेख केला की ताईकडे काम मागावं लागत नाही आमच्या डोळ्याला दिसतं नजरेला दिसतं की इथं गरज इथं बंद राहते वडच येणाऱ्या रस्त्यावरती साखळ झाले पाहिजे एक साठो पूल मिळणं मेंबरला मुश्किल असतं तीन तीन पूल एका रस्त्यावर टाकणं ही सोपी गोष्ट आहे इथं बंधाऱ्यांची भूमिपीड आपण केली पाच कोटीचा रस्ता साडेपाच कोटी रुपयाचा पूल अनेक नानाविध योजनेतून आपल्या गावासाठी पैसे आणल्यानंतर आज त्याची भूमिपूट आपण करतोय आणि मी पहिल्यांदाच या गावामध्ये दे आलो देवे बाबांचा आशीर्वाद त्यांचे दर्शन घेण्याची संधी मिळाली पण आपलं ग्रामपंचायत बघितल्यानंतर खरंतर अनेक मोठ्या गावांमध्ये देखील इतक्या चांगल्या ग्रामपंचायती नाही इतकी चांगली इमारत नाही इथे आमचे गटविकास अधिकारी सुरेंद साहेब आहेत बांधकाम खात्याचे अधिकारी आहेत सोपाईचे अधिकारी आहेत त्यांनाही माहिती आहे की इतक्या छोट्या गावामध्ये एवढं विशाल विस्तृत ग्रामपंचायतचं कार्यालय उभं करणं ही सोपी गोष्ट नाही कारण शासनाच्या नियमाने आणखी एवढे असतात की बारा लाखातच ग्रामपंचायतीचं कार्यालय बसवा नियम असतात टाईप लॅन असतात ते उलाडून जाणं हे एखाद्या लोकप्रतिनिधीला अशक्य गोष्ट असते परंतु ज्यावेळी लोकप्रती मनापासून काम करतो कायद्याचा अभ्यास असतो योजनांची पद्धत माहीत असते नाविन्यपूर्ण काय करता येईल स्पेशल केस काय करता येईल हे ज्यावेळी एखाद्या भूमिकेला भूमिका एखाद्या लोकप्रतीला समजते त्याच वेळी तो, तो काम करू शकतो ताईंचा स्वभाव तसं वरवर पाहिलं तर आमचे अनेक भाजपचे सगळे नेते इथे उपस्थित आहेत सगळ्यांशी आम्ही बोलणार आहोत परंतु आता संजीव भाऊन मी ताईंच्या बरोबर आम्ही जिल्ह्यात काम करतो लोकांना असं वाटतं की ताई स्वभावा खूप कडक आहेत खूप शिस्ती आहे परंतु त्यांच्या मनामध्ये चांगल्या व्यक्तींबद्दल जो आदर आहे गाडी प्रवास करत असताना या गावच्या अनेक सरपंचांच्या बद्दल अनेक तरुणांच्या बद्दल महिलांच्या बद्दल कुटुंबाच्या बद्दल त्या ज्या आदरणं सांगत होत्या की या अनेक कुटुंबांनी गावासाठी जे योगदान दिलेले त्यांच्याबद्दलचा आदर एखाद्या का सरपंचाचं काम करण्यासाठी मुंबईतल्या इथं आल्या चांगल्या कामाच्याबद्दल त्यांना प्रचंड आदर आहे जो उपेक्षित आहे गरज म्हणते ज्याला कुणी वाली नाही त्याचा वाली होण्याची त्यांची भूमिका आहे की ज्याला कुणी मदत करत नाही त्याच्या पाठीमुळे उभं राहायचं जो अडचणी त्याला मदत करायची तुमचं इथं जुन्नरमध्ये सोडा तुमच्या गावात सोडा जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या कर्मचारी आणण्यात आला होतं तो ताईंची मत घ्यायचा एखादा जिल्हा परिषदचा सदस्य त्याची बाजू कोणी ऐकत असेल तर ताईंना सांगायचं ताई माझी बाजू तुम्ही बैठकीत मांडली पाहिजे किंवा एखाद्या अधिकाऱ्याला आणण्या होतं तो क्लासरूम किंवा क्लास टू असेल तर तोही ताईना सांगतो की ताई माझी बाजू घेतली पाहिजे आणि त्याची बाजू खरी हे समजल्यानंतर ताई किती डोक्याची भूमिका घेतात माझी स्टँडिंग कमिटी असेल जिल्हा परिषद असेल डीपीसी असेल कालवा समिती असेल मंत्रालय काम असेल पक्ष संघटना असेल आमचे बावनबाई साहेब असतील चंद्रकांतदा असतील देवेंद्रजी असतील जिथं जाईल त्या ठिकाणी लात मारलं तर पाणी काळाची धमक आमच्या ताईमध्ये आहे आणि म्हणून मी तर कामावर कार्य करत आहे विकास कामं करणारे लोक आम्हाला आवडतात आणि म्हणून ताईने जे प्रचंड विकासाचं काम या झिडपी कटत नाही या तालुक्याच्या कानाकोपऱ्यात केले जुन्नाचा कुठलाही विषय घेऊन ताई कलेक्टर ऑफिसचं धडक मारतात की माझा तालुका आहे माझ्या तालुक्यातला हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून या तालुक्यामध्ये विधवा परिसरच्या का महिलांचं काम असेल या तालुक्यातल्या निराधार मुलांना आधार देण्याचं काम असेल या तालुक्यामध्ये जिल्ह्यातले सर्वाधिक पीएम किसानचे लाभार्थी असतील या तालुक्यातल्या संस्थांचं हित असेल पंचायत समिती हित असेल रखडलेला अनुदान असेल निधी जुनार तालुक्याला जास्त आला पाहिजे कारवा समितीमध्ये तालुक्यामध्ये पाण्याच्या सुंदरामध्ये तालुक्याचं हित साधलं पाहिजे आदिवासी भागाला न्याय मिळाला पाहिजे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे हे अतिशय कृतिशीलपणानं वरवर नाही वरवर घोषणा करणारे भाषण करणारे पत्रकार परिषद घेणारे खूप नेते असतात परंतु परफेक्ट पाठपुरावा करणं संघर्ष करणं आणि यश मिळेपर्यंत लढाई करणं ही सोपी गोष्ट असते ते ताई करून दाखवतात आणि म्हणून मी जिल्हा परिषदेमध्ये आम्ही बरोबर आल्यानंतर मला वेगवेगळ्या सतरा अठरा वर्षापूर्वी यशोदा व्याख्याता दा म्हणून जायची संधी मिळाली नाही ती संधी मिळाली असली त्यांना वेळ पुणे मुंबई गाव मतदारसंघ इतका प्रचंड प्रवास त्यांचा आहे इतका प्रचंड ते काम ते करतायत त्यांना ते शक्य नाही पुणे मला जवळ आहे पण मी तुम्हाला ताईच्या तोंडावर कौतुक करतो आणि जर उपस्थित म्हणून सांगत नाही तर गणेश भाऊ आमच्याकडं पुणे जिल्ह्याचा विचार सोडून द्या पण महाराष्ट्रातले सगळे जिल्हा परिषद मला माहिती आहे सगळ्या पक्षाची माहिती आहे कोण आमदाराचा पोरगा आहे कोण खासदाराचा पोरग आहे कोण खासदाराची सुना आहे पण ज्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना ज्या महिला जिल्हा परिषद जिल्हा परिषद ज्यांनी गाजवली असं महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण असेल ते म्हणजे आशा त्या आहे चार टर्म लिहिणं माणूस शिल्लक नाही आता महाराष्ट्रामध्ये एक टर्म दोन टर्म एका टर्ममध्ये घरी जाणारे खूप आहे कारण एखादी निवडणूक पैशावर जिंकता येते नावाने जिंकता येते कोणाच्या आशीर्वादाने जिंकता येते लाटेव जिंकता येते दुसरी तिसरी चौथी निवडणूक ही अशी लाटेव जिंकता येत नाही फोटो म्हणून जिंकता येत नाही काम करूनच जिंकावी लागते आणि म्हणून कामाच्या जोरावरती चार निवडणुका लागोपाठ जिंकणं आलेला पराभव पराभवापासून पुन्हा जितीने काम सुरू करणं हे जे काम ताईंनी केलेलं आहे त्याचं कौतुक निश्चितपणा नाही आमचे उल्हासराव नवले सरपंचा म्हणले नारळ फोटो पण गाव पुन्हा एकदा ताईंच्या पाठीमागे शंभर टक्के उभं राहिलं पाहिजे मी तुमच्या गावकऱ्यांना विनंती करेल तालुक्यातले सगळ्या पदाधिकारी त्याला विनंती करेल एखादा नेतृत्व एका, एका दिवसात घडत नाही काही वर्ष द्यावे लागतात साधना करावी लागते परिश्रम करावे लागतात त्याग करावं लागतो जिद्दीनं मेहनतीने काम करावं लागतं आणि म्हणून एखादी लिडरशिप तयार होते आज मंत्रालयात जा कलेक्टर ऑफिसला जा कुठेही जा तुम्ही ना ओळखत नाही असं मला अधिकारी भेटणार नाही असं मंत्री तुम्हाला भेटणार नाही काहीने सांगितलेलं काम त्या बारकाईनं तो अधिकारी पाहतोय एवढी लिडरशिप जर तुमच्या गावातून तालुक्याला जर मिळालेली आहे ते ते तर त्या लिडरशिपची जपवणूक करणं त्या लिडरशिपच्या पाठीमागे उभं राहणं एक पाऊल मागे यावं लागलं तरी चालेल पुन्हा चार पाऊल ताकदीनं पुढे जाण्यासाठी त्यांच्या पाठीमागे सगळ्या शक्तीशी उभं राहणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की फक्त जिल्हा परिषदचं सभागृह त्यांना मिळालं डीपीसीचं मिळालं त्या जोरावरती एवढं विकासाचा डोंगर त्यांनी उभा केला आहे जर ताई विधानसभेसारख्या सभागृहामध्ये गेल्यात तर जुन्नर तालुका विकासाच्या प्रक्रियेमध्ये जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पुढे गेल्यास राहणार नाही म्हणून आता लोकांनी तो विचार केला पाहिजे ते जाऊ द्या कोण काय म्हणत तर पक्ष ते सोडून द्या आपली लिडरशिप आहे आपल्या हक्काची ताई आहे संघर्षातून कुणाला नेतृत्व आहे आणि म्हणून असं नेतृत्व काही लोकांना निवडणुका जिंकता येतात प्रशासन कळत नाही काही ना प्रशासन कळत नाही ते त्यांचा लोक संपर्क नसतो काही ना विकासाची कामं कळत नाही काही सामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही प्रत्येक लिडरशिप मध्ये काहीतरी आहे पण आज ताई तुम्ही बघा संपर्काच्या बाबतीत बघा प्रशासनाच्या बाबतीत बघा बैठका सभागृहातली कामगिरी त्यांची बघा संघटनेचं काम त्याचं बघा कार्यकर्त्याला ताकद देण्याची भूमिका बघा एक एक गरीब कार्यकर्त्याचं नाव घेऊन ताया हात मारतात त्याचं हे काम केलं पाहिजे म्हणून सांगतात ही ती त्यांच्या मनातली जी उर्मी आहे त्या पाठीमाग आपण उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून आज विकास कामांची गुरगुई करत असताना ही होती विकास कामा कधी संपत नाही ती मी प्रक्रिया आहे विकासाची प्रक्रिया बारामतीतही संपली नाही मुंडे साहेबांना संपली नाही साहेबांना संपली नाही आणि देवेंद्रजींच्या नागपूरमध्ये आणि गडकरी साहेबांच्या नागपूरमध्ये देखील संपली नाही विकास एक प्रक्रिया आहे ती पुढे जाणार आहे पण ज्यावेळी गडकरींची लिडरशिप नागपूरने दिली त्यावेळी ती देशभरामध्ये गाजली आणि अमेरिकेच्या दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर गडकरी साहेब उभे करू शकले देवेंद्रजी सारखा म्हणून नगरसेवक म्हणून पुढे आला आज राज्यामध्ये कुशल प्रशासन म्हणून ते काम करत आहेत शेवटी त्यांचे लोक त्यांच्या पाठीमागे उभे राहिले आपल्या लोकांनी आपल्या लिडरशिपच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे दुर्दैवानं त्या ठिकाणी आपण विरोधाला विरोध करत राहतो आणि चांगली माणसं वारंवार लिडरशिप मिळत नाही अनेक लोकांकडं तालुक्यामध्ये संधी आपली लिडरशिप नाहीये तुम्हाला ही लिडरशिप मिळालेली आहे पुरुषांना काही गोष्टी शक्य असतात एखाद्या महिलेने हे करणं खूप अवघड गोष्ट आहे खूप अवघड गोष्ट आहे या महिला आमच्या लोकप्रतिनिधी सरपंच जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य काम करून काम करतात त्यांना विचारायना किती अडचणी आहे घरचं बघायचंय महिलेला त्या ठिकाणी कितीही पद मिळाली तरी चूलमूल सगळं बघावं लागतंय मोठी समभावी लागतात हे करून लिडरशिप करणं सोपी गोष्ट नाही आणि म्हणून एक कर्तवार महिला रणरागिरी म्हणून त्यांचा उल्लेख तुम्ही करता एक आदर्श जिल्हा परिषद असे म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो एक कार्यक्षम लोकप्रती म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आमच्या भारतीय जनता पार्टीचा एक आधार म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतो त्यावेळेला आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की अशा लिडरशिपच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढचे काही महिने वेळ दिला पाहिजे नियोजन केलं पाहिजे आपलं काम तर प्रत्येकालाच आहे जिल्हा परिषद पंचमीच्या निवडणुका होतील न होतील त्या माहीत नाही ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका आमच्या समोर आलेल्या आहेत त्यावेळेला आपण जिद्दीनं सगळ्या लोकांनी कामाला ला लागलं पाहिजे मी ऐकलं बरंच मध्ये कार्यकर्ता पोटतिडीनं बोलला काल मी कुठे होतो पण कोविडच्या काळामध्ये ताई माझ्या पाठी उभी राहिली ताईने मला आधार दिला म्हणून तो पोटतिडीनं बोलत होता अशा अनेक लोक जिल्हा परिषद यांच्या पुढे येतात ऍडमिशनचा विषय असू द्या एखाद्याचं त्या ठिकाणी प्रशासना काम असू द्या परवानगी असू द्या एखाद्या मंत्र्यांचं काम असू द्या काही त्या कार्यकर्त्याला दहा वेळा घेऊन जातात तिथं दरवाजा लात मारतात काम करून घेतात एका एका कार्यकर्त्यासाठी जिद्दीनं काम करण्यात आई मी पाहिलेले आहे गेले वीस बावीस वर्ष मी त्यांचं काम बघतोय आणि म्हणून आपण हे व्यक्तिगत लहान सहान विषय असतात मान सन्मानाचे अशा वेळी सोडून द्यायचे असतात एखाद्या निवडणुकीत पाठीमाग आलो तर विसरायचं असतं आणि जिद्दीनं पुन्हा आपण सगळ्यांनी काम करण्याची आवश्यकता आहे जुन्नर शहर नारायणगावचा परिसर असेल आदिवासी भाग असेल जुन्नर शहरासाठी देखील ताईने जो संघर्ष केला कि की नगरोत्थान मध्ये माझ्या जुन्नरला अधिक पैसा मिळाला पाहिजे अडचण त्यांची अशी होती की जिल्हा प्रशासन त्यांना करता येत नव्हत पण त्या ठिकाणी आता डीपीसीच्या माध्यमातून ते प्रयत्न करतायत शासनाकडनं प्रयत्न करतायत पक्षाला सांगितलं की मला याच्यामध्ये काही कोठा पाहिजे आधी दिल्लीला धडक म्हणून दिल्लीच्या काही योजना त्यांनी आणल्या ज्या योजना चांगल्या चांगल्या आमदार खासदार मंत्र्यांना आणता येत नाही त्या योजना आणण्यासाठी तर दिल्लीपर्यंत गेलेलं मी पाहिलेलं आहे कारण शेवटी तुमच्याकडे जे प्रशासकीय कौशल्य असतं जे कायद्याचं ज्ञान असतं ते सगळ्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता माझ्याकडे जलजीवन मिशन मध्ये दोन गावाला पाणी आणणं झालं संजी गावच्या गावामध्ये दोन्ही गावांना विहिरलं पाणी झालं चार महिने टँकर आणि योजना त्याच्यावर डीपीआर तयार वर्कआउटर तयार सांगितलं थांबवायला लागेल तुम्हाला थांबवलं दिल्लीपर्यंत आम्ही गेलो प्रल्हादसिंग पटलाकडं तिकडून पुन्हा खाजबा पत्र आणलं पुन्हा त्या योजना रद्द केल्या नवीन योजना डॅम करायला लावली आणि सांगितलं की आता लोकांना त्या ठिकाणी पाणी व्हायला पाहिजे टँकर समजून पाहिजे लोकप्रतिनिधी कुठल्या पदावर याला काही महत्व हो नाही त्याच्याकडे किती टॅलेंट आहे आणि तो तर किती वापरतो योग्य ठिकाणी त्याच्याकडे व्यावहारिक कौशल्य किती याच्यावर अवलंबून असतं आणि म्हणून ताईंला असलेलं ज्ञान ते कुठं वापरायचं हे त्याला माहिती आहे कुठं संघर्ष करायचा कुठं गोट बोलायचं कुठं अधिकाऱ्यांची मत घ्यायची अनेक अधिकारी असे आहेत की ताईंनी सांगितलं तर वाटते ते करतात का करतात तर त्या अधिकाऱ्याच्या पाठीमागे देखील ताई उभी राहते त्याच्यावर ज्यावेळी वेळ येते त्या पाठीमागे अधिकाऱ्याच्या उभी राहते कर्मचाऱ्याच्या मागे उभी राहते ग्रामसेवकच्या मागे उभी राहते याचं ही लिडरशिपची कौशल्य असतात की प्रशास प्रशास जो प्रशासकीय अधिकारी आपल्याला मदत करतो त्याच्या पाठीमागे देखील उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून ताई कार्यकर्त्याचा आधार आहे ताई प्रशासनामध्ये उत्तम कौशल्य सभागृहात होणारी ताई आहे विकासांच्या खेचून आणणारी आहे गोर गरिबांना न्याय देणारी आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे गावामध्ये कोट्यवधी रुपये तुमच्या आले संयोजक आकडे सांगत होते मी ते आकडे खोलात जात नाही किती कुठे आले पण आज तुम्हाला तुमच्या गावचा विचार हे तुमच्या गावचा विचार पुन्हा तुम्हाला तालुक्यात पोहोचवायला पाहिजे तालुक्याच्या सगळ्या भागात जाऊन तुम्ही माणसं जोडायला पाहिजे आणि तुम्ही ताईंच्या पाठीमागे तालुका उभा केला पाहिजे मी सांगतोय ताईसारखी एक महिला नेत्या ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाईल त्यावेळी जुन्नर तालुक्याचं इतिहास आहे जेवढं नाव मोठं झालं नव्हतं हो तेवढं नाव काही मोठं करू शकते तुमच्या तालुक्याला आहे आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे मी त्यांच्यावर अनुभव घेऊन बोलणारा माणूस आहे पक्षाचा अध्यक्ष आहे आणि मग इथं आलो आणि फक्त काहीतरी बोलायचं म्हणून बोललो नाही आम्ही डीपीसीला बरोबर काम करतोय जिल्हा प्रश्नाबरोबर काम करतोय संघटनेबरोबर काम करतोय आणि म्हणून आम्ही हे अनुभवलेलं आहे अनुभवाला बोलणं आणि आयथ्यू माहिती याच्यात खूप मोठा फरक असतो आणि म्हणून आज तुमच्या गावचं जे नंदन झालेलं आहे आज पाऊस झाल्यानंतर इथलं जे चित्र इथलं जे सौंदर्य फुलणार आहे इथे एवढं पाणी सुंदर अडवलेलं आहे इतके चांगले प्रयोग केलेले आहेत हे सगळे प्रयोग त्या ठिकाणी बऱ्याच वेळा काहीच गावांचं मार्केटिंग होतं लोक उठले की हिवरे बाजारला जातात पाठवलेला जातात अनेक ठरलेली गाव आहेत आपण मार्केटिंगच्या दृष्टीनं कमी काम करणारी माणसं आहोत पण इथं जे अनेक प्रयोग यशस्वी केलेले आहेत वेगवेगळ्या एनजीओच्या माध्यमातून केलेले आहेत हे प्रयोग आमच्या आयुष प्रश्न येऊन बघून गेले अनेक आय एस ऑफिसर बघून गेले माहेे येऊन बघून गेले खर तर महिला याला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पण निश्चितपणाने मी माझ्या भागातल्या सरपतांना मी माझ्या भागातल्या विशेष करून महिला लोकप्रतिनिधींना आपलं गाव बघायला निश्चितपणे पाठवेल कारण जिथं चांगलं काही मिळेल त्याची कॉपी केली पाहिजे चांगलपणाची कॉपी नक्की केली पाहिजे दुर्दैवानं लोक वाईट कॉपी जास्त करतात आणि म्हणून मला आपल्या सगळे तालुक्यातले जे आज आमचे सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आले लोकप्रतिनिधी आले त्यांना विनंती करायची आहे की आपण आपापल्या भागामध्ये त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून काम करत असताना एक उत्तम संघटन करून ग्रामीण विकासाचं काम करू जुन्नर तालुका विकासाच्या प्रक्रियेत पुढे नेऊ उत्तम शेती असलेला उत्तम पर्यटनाची संधी असलेला तालुका आहे आदिवासी क्षेत्र मोठा असलेला तालुका आहे काही भागामध्ये त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि म्हणून या तालुक्याचं एक उत्तम सर्वांगीण विकासाचं मॉडेल पुढे यायचं असेल तर आपण सगळेजण ताईंच्या पाठीमागे उभे राहू एवढ्या धावडा व्यक्त करून ताईंनी या गावामध्ये येण्याची संधी दिली आज आमचा सन्मान केला आणि हे सगळं काम बघण्याची ग्रामीण विकास उत्तम काम बघण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल मी ताईंना मनापासून धन्यवाद देतो आणि आपण देखील ताईंच्या पाठीमागे गेले अनेक वर्ष आपलं गाव आणा परिसर उभा राहिला अशाच पद्धतीनं तातीनं भविष्यामध्ये उद्याच्या काळामध्ये ताईंच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहावं अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद